राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याने सर्वत्र त्यांचे अभिनंदन केले जात आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याने सर्वत्र त्यांचे अभिनंदन केले जात आहे.
आता देवाभाऊंच्या निर्णयाने वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना दिलासा मिळणार आहे. फडणवीस यांच्या प्रयत्नाने वैद्यकीय शिक्षणात शुल्क सवलत मिळणार आहे.
आता देवाभाऊच्या निर्णयाने वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना दिलासा मिळालाय. फडणवीस यांच्या प्रयत्नाने वैद्यकीय शिक्षणात शुल्क सवलत मिळणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थीसह ईडब्ल्यूएस घटकातील विद्यार्थ्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. केवळ 50% रक्कम प्रवेश करतेवेळी स्वीकारावे असा आदेश देण्यात आल्याने विद्यार्थ्यांचे वैद्यकीय शिक्षणाचे नुकसान होणार नाही.
वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर बनण्याचे होतकरू गरीब विद्यार्थ्यांचे स्वप्न सुद्धा उपमुख्य देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे आता साकार होणार आहे.
पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती शिक्षण शुल्क रक्कम बँकेत जमा होते, ती प्रवेशवेळी घेऊ नये असा निर्णय आता शासनाने घेतला आहे. त्यामुळेच आता वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर बनण्याचे होतकरू गरीब विद्यार्थ्यांचे स्वप्न सुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे आता साकार होणार आहे.